हा विषय जमिनीचा विषय आम्ही तुम्हाला काहीतरी सांगणार, तुम्ही काहीतरी ऐकणार. हा विषय ज्यांच्याशी तुमचा नाही त्यांच्याशी जाऊन तुम्ही चर्चा केली. हे काय कायदेशीर ज्या बाबी आहेत, ज्या कायदेशीर बाबी आहेत त्या बाबी तुम्ही तिथे जाऊन चर्चा केल्या तर तुम्हालाही समजतील. त्याच्यातून तुमच्या काही समस्या ह्या तुम्ही मांडल्यानंतर त्यांनाही उत्तर देता येईल.
आता हे हा नवीन नवीन गोष्ट नाही ना, मला 8-10 वर्ष झाले. हा आताचा प्रश्न नाही की बाबा उद्याच हा असा घडला असातला भाग नाही ना. 8-10 वर्षापासून त्यांना
तुम्ही ना मुद्देसूद सांगा, जमिनीचा संदर्भ तुमचा कसा आहे, सातबारे का नाही आहे किंवा सातबारे कसे झाले, हा जे तुमचे ॲलिगेशन आहे, तुम्ही जे आक्षेप घेताय की सातबारे इथे कसे झाले म्हणून आमच्या नावावरती नाही आहे, या संपूर्ण गोष्टी तिथं हे करा, ते शहानिशा करतील. जे काही त्यांचा लँड रेकॉर्ड असतील काय असेल ते सगळं घेऊन बसले, तुमच्याशी चर्चा करतील आणि एकदा चर्चा झाल्यानंतर काय आहे ते वाटल्यास येतील सांगतील तुम्हाला सगळं. ठीक आहे.
आमच्या इथे ते विनंती आहे तुमची करण्याची.
हात जोडून की सगळ्यांच्या पाया पडू नाही, नाही, पण जोपर्यंत
सीताराम महादू.
तर तुमचे रस्तामा काय काय गाव, म्हणजे जागो गाव, घरो गाव का काय काय?
घर ते झाड ने से गाव ते.
ते झाडाचे काय पैसे
खजोरे का झाडाचे ना का जागाचे ना, हम एक रुपयो ना कोण है दिन.
म्हणजे पैसे दिनूच नाही?
दिनूच नाही.
ने कैसी जागा म्हणजे तुमची कलेक पिढी कैसी
पीढ़ी हो ते आता तीन पीढ़ी हो गा हवे ते.
तैसी करू खाया.
तैसी करू खावने आवर ते बीजाच लोकां जागा बोले ते आता हम ते काहीच ना दाखवी.
म्हणजे बिसराच्या नावावर सांगत.
रजपूत आहे खा.
रजपूत आहे काढू खात, पण हम ते एक रुपयो पण आता सरको भाग पण दिन ते.
भाग.
सरको भाग करू कांदे देवा पण मिलो पाहिजे तासी असा.
भाग तरी मिलो पाहिजे. कसं जमीन.
हा अलो अले कैसे अले पिढ्या पासी आम्ही करत आसी ते आम्ही जागावर आसी ना. आथा वडील आथा आमची सासू सासरस गाव, सासूची आई गाव, तीन तीन पिढी हो चार होन हवे ते. तैसी आम्ही जागा कसं ताथा आम्ही डोसले होन ते हम आता जागा ना ताथा पोरे घेऊ आम्ही कत जामचे. हम तर रहो ना आता जागा मैं पोरे घेऊ कत जामची. एक ते गोहलो ते असो काम ना करे काय ना.
काय काय होन नेमकं काय होन तुमचं?
दोन आंबाचे झाड गाव, एक सादडो ना शेती गाव ने माझे भाऊ दोन भाऊ चिंटू विकल ना आमची शेतीचे पैसे आम्हाला थोडे पण भेटले.
ना सगळं आखो साफ
साफ करी आमचे काय पण नाही भेटले आम्हाला पैसे. लोक आहे खाले पैसे सापडलेच नाही आम्हाला. हवाच पडे. मी मोठी बहीण ना.
माझं नाव मंजी सावजी बोबा, मुक्काम कोचाई, जुना आवारपाडा, तालुका तलासरी, जिल्हा पालघर येथील स्थानिक मी राहणारा. इथे मी माझं तिथे 6637मध्ये माझी जागा जमीन आहे. मी कब्जेदार आहे, वहिवाट आहे, वहिवाट आहे ना. कमसे कम विवरणपत्रामध्ये सगळं आहे. 18 गुंठे आहे, 18 गुंठे आहे. ते त्याचे जागाचे पैसे उचलले पण नाही, दिले पण नाही त्याला. सातबाऱ्यावाल्याला नाही, उगेच असे त्याला पण नाही विचारपूस केलं नाही. डायरेक्ट ते पैसे, डायरेक्ट त्यांनी ते काम चालू केलं. तर माझ्या इथे कुपीन नलिका बोरवेल आहे आणि पाण्याची टाकी पण आहे इथे, तरी पण याचे पैसे माझे म्हणजे सोडले पण नाही. म्हणजे असा आदिवासी मी आहे मी, तरी पण कोणाचे काय ते ऐकलं नाही. जागा म्हणजे जमिनीचे पण आहे ना, अजून झाडाचे पण आहे पैसे दिले अजून. किती झाड आहे, कमसे कम 150-200 झाड आहे माझे, खजोरी नसे तसे. हां, मी माझे आदिवासी लोक संघटना मी असे कळकळीत विनंती करतो की आपले काय सांगणे ऐकतात नाही. आपले जे होते ना म्हणजे चेडे होते काय ते सगळे काढून टाकले. आता ते बुलडोजरवाले, आता आदिवासी संघटना जे असेल ना आपलं, ते मदत करा. कळकळीत मी विनंती करतो की आपले काहीच ऐकायला तयार नाही. आदिवासीचे आपण धोरण धरून राहिलेले काय ते फायद्यात नाही.
तुमचं नाव सांगायचं आई
हा. कमू कमू माझी वरठा.
काय झालं आज इथं हे पूर्ण JCB वगैरे लावले काय?
हे ते जसे बी आले ते अख्खे एकशे रेवल कर.
तुम्हाला याचा मोबदला वगैरे?
नाही, मोबदला आमचे काहीच मिळेल नाही. साईटचा आहे पैसे का नाही, सरपंचने साथ दिन नाही, कोणी सरपंचने नाही दिन, कोणी सदस्य आहे नाही, कोणी पण आहे आमचे साथच नाही दिन. का हे साईटचा आहे के पैसे खात का आम्ही देन असं सांगितलं, आमचे दिन पण नाही. आमदारा सिंग आम्ही चार ना पाच फेरी आमदार सिंग, आता आमदार पण काय दे असं करून आमदार पण आहे आमदे दिन. काय कोणीच सपोर्ट नाही दिन. आमदे आता घर बांधवले पण आमची थोडीशी जागा आहे तर घर बांधी, आमदे कोणीच पैसे नाही दिन. आम्ही आता जामचे करतात हा अली कुछ जागा आमची.
तुम्हाला आता दुसरी घर बांधण्यासाठी वगैरे जागा आहे का?
नाही, ती थोडी आहे, अशी थोडी आहे तर ते घर झोपडं बांधू रे ना. आता काय घराचे पैसे मिळीन, बाकीचे पैसेच नाही. नाही, बाकीचे नाही ते पैसे दिन जागाचे. आता ही नावावर आहे, थोडी घणी नावावर आहे ना, त्याचे पण अजून पैसे दिन आमदे.
तुम्ही सरकारला काय सांगू इच्छिता या मीडियाच्या माध्यमातून?
ते काय सरकार सांगी का आमदा थोडं घण पण देमचे का ना ते मग दे नसा सांगत, पण आमदे दिनूच नाही ना अजून. काय तुमदे मिळणार असं सांगत हो. मग आम्ही आले, आमचं वडील जाय, माझं घरवाला हिंडवून जाय, आज तशी पैसे काढाय, काल तशी पैसे काढाय, तशी करू करू आम्ही 4 ते 5 वरीस मीटिंग दे हिंडीन, पण आमदे कोणतेच पैसे नाही दिन.
नाही दिन, आमची नावावर आहे आची पण नाही दिन ना, ये साईड आहे ना आची पण नाही दिन हमदे पैसे. आखो जागा ते रेवल करी आता हमदे आता देमचो कोण काय मिलहीत पैसे मिलहीत, पण पैसेच नाही मिलीन ना. आता रेवल करी आता कच्चे पैसे कोण देत हमदे? आता हमदे कोणीच नाही देत. आता आम्ही कत जाऊ रहंद? आता आमचे दोन, आता दोन पोयरे आहात, दोन पोसे आहात, ताचे दोन दोन तीन, असे आमचा अख्खा परिवार 10 10 माणूस आम्ही कत जाऊचे आता? असा 10 माणूस घेऊन का जाऊ ना खाणारच आखे. आता आम्ही ती आली कमाई करत आम्ही जगत अशी आम्हा काय आमदे अशी अशी जागा अशी तर आम्ही बांध बंद अशी करून घरवाला अशी तो काय आम्ही ही सुधारणी करणी आम्ही पण ही सुधारणी करणी आमदे सासू सासराने नावार घेऊन राहणे जागा, पण बांध बंद अशी पण नाही करू आमदे द्यायनी, पण ही आम्ही खुद आम्ही करू राहणे जागा ले झाड बुड आम्ही वाढवणे असे मोठे आता.
मुख्यमंत्रीची लाडकी बहीण म्हणून तुम्ही मुख्यमंत्रीला काय संदेश द्याल? याच्यात मुख्यमंत्रीला काय सांगाल?
काय सांगाल?
मुख्यमंत्रीला काय सांगाल? जे तुझ्यावर जो अन्याय झाला त्याच्यावर मुख्यमंत्रीला काय संदेश देशील, म्हणजे काय निरोप देशील? एक त्याची बहीण म्हणून काय निरोप देशील?
काय काय निरोप देईन तांदे हमदे तर मांदे आता काय तो ना समजाय तो सांगून दे.
नेमको काय होणार थंय?
नेमकं पाच कलंबी गाव जातो, काय नोटीस पण नाही भेटला, काहीच नाही भेटला न काय जागा पण आहे दुसऱ्यांच्या नावावर आहे, पैसे ते ते पण नाही देत नाही, काढता काढत पण नाही, काय पण नाही. तसं फसवून फसवून आता जागा रेवल करे. आता काय भेटतील का नाही भेटतील ते माहीत नाही. आम्हाला पैसे नाही भेटला ते भेटतील तुम्हाला का आम्ही लेवल करून घेणार असं बोलतं. काय ते कधी भेटणार ते काय माहीत आता ना. पाच कलमी झाड जागा काय दोन दोन कर्ज ना पण एक कर्ज अलग अलग करले.
तुमचं आता म्हणजे करू खामदई जागो आहे, घर बांधून
काय घर पण बांधा जागा ते आता साईड एकदम तर प्लाट आहे थोडा आहे, तिथं करून खाऊ.
असा ते आता कत जायचा कत?
कत जा कत जाणार आम्ही?
जागो ते गीत.
झाडाची नोटीस पण काहीच नाही भेटले.
म्हणजे नोटीस येईनी पण आहे?
नाही, येणी पण आहे ना, दुसऱ्याने भेटले आहे, मला तर भेटलीच नाही. चौकशी पण केली, अथा पण केली, परांताला पण केली, पण नाही भेटत होय तिथे. सर्वे नंबर ते दिले पण भेटत नाही होते तिथे.
अरे नेमको काय होन?
माझ्या काय नेमकं काय होन, आमची जागा सुपर हायवे मध्ये आहे, ते हमदे पैसे दिने नाही. पैसे ज्या खातेदारां दोपी ना आम्ही वही वाटवाले तर हमदे पैसे नाही दिन, त्याच्याने आम्ही थांबवून अशी काम नाही करन दिन. पण आज ये समय असं होन काय भात झोडणीचो टाइम याव ने एकदाच आज येवचे उद्या येवचे करून एकदाच याव अचानक मा. आणि अचानक मा याव ने आमचे महात्मा जे आहे, आमचो नवरा आहे तर पहिलंच घ्या आहे तर पहिलेच पोलीस घेत धरून घेऊन घ्या आणि आम्ही भात झोडणार असे ते अथेच भात नसं असे ते भात ने असं आखे दाणे नसे थंयच असे दाणे घरा घेऊन जाताना एकलंच अथैशी तथैच आमचं तथैशी अथै आमचं एकला देच नेता नाही.
नाही, अजून पुढे काय होन म्हणजे भात नेम ते आखो आटे काय अशी तुम्ही सांगत अशी ते काय नेमको म्हणजे?
5 मिनिट थांबा सांगत समजत नाही, मानत नाही, तोडफोड करून तयार आहात.
काय होन तथैशी जे आम्ही नागत असे काय ते JCB हात नाही तर ते रोड आहे ते बोरमलच्या हदीवर तथे आखे आणून ठेवण्याची मोटर ने जे काय JCB ने असे ते विचार करत असे ते याव ते याव ते याव करता करता आखे याव याव आखे इतकं करी आमचे ज्वारी तुरी ने आखो साफ करत करत आणि ना आमचं भात पण चेपून तसे घेऊन
तुम्हाला मदत केली का कोणी भात वगैरे करण्यासाठी?
हा, भात नेऊन मदत करेन. मग एक जणांना आवाज देत राहीन का या काढू लागा घेऊ पडो लागा, तसे करून एक दुसऱ्याच्या मागे या. शेवटी कोणी नाही अशी नाही तर आता पोलीसवाले अशी तांदा मी जाहून सांगी काय म्हणजे माझं मदत कर असा, दुसरे काही नाही मदत करू सका तर ये दाणे करून येऊन माझं मदत लागा आमच्या घराला लगेच नेऊन दे. पण ते पण आहे अख्ख्या तिथे पोलीसवाले बहना अशी म्हणजे लेडीज अशी जेंट्स अशी पोलीस टाके घ्या. शेवटी ते तथशी पळून तथे दुसरं जेंट्स पोलीस असे ने ताचे जाऊन मांडी घालून असं करून मग पाया पडून असं करून सांगे तर तसे साखे पोलीस पळून घ्या. मग सांगे काय तू घाबरास ना की आम्ही पोलीस तुमच्या हारी आहोत असा. मी सांगे का तुम्ही पोलीस खा आमच्या हारी म्हणजे अली आमच्या हारी तुम्ही एक से करी अत्याचार होन तरी तुम्ही आमच्या हारी उभे नाहारीन, तुमची पण गरज ना आता आमवर पोलिसावरशी पण आमचा विश्वास उठू घ्यावा असा, तुमचा अली पण मदत नाही करा. असं
तुमची जमीन हायवेत गेली, तुम्हाला त्याचा मोबदला वगैरे भेटला काय नाही?
मोबदला काहीच नाही. खातेदारांना पैसे काढले आणि आमचे आम्ही वहिवाटवाले तसेच राहून गेले. ने जे ज्यांचे ज्याही पैसे काढले ने त्याच्या घरा पैसे मागवून आम्ही सांगत जाणे की जे काही येतं वाटू नये असं सांगत जाणे तर उलटा काही हमवर केस टाकली ज्याही पैसे काढणे काही म्हणजे जे खातेदार आहेत ना काही हमवरच केस टाकणे काय म्हणजे आमच्या घरा येऊन आमचे मारपीट करून घ्या असं.
तुमची सरकारकडे काय मागणी आहे?
आमची सरकारकडे हेच मागणी आहे काय म्हणजे आमचे जे नुकसान होतं ना ते आमचं भरपाई पाहिजे. हां.